ये आझादी झूठी है, देश की जनता भूखी है, अशी गर्जना करून आपल्या प्रभावी आणि अनमोल लेखणीतून शोषितांच्या व्यथा मांडणारे थोर साहित्यिक डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त सावधान तरुण मंडळ मधला मांगवाडा शुक्रवार पेठ यांच्या वतीने भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. मंडळाच्या वतीने अण्णाभाऊंना सर्वोच्च अशा भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात यावे असा देखावा साकारण्यात आला. मिरवणुकीचं उद्घाटन मंडळाचे आधारस्तंभ खंडू बनसोडे, संस्थापक अनिल बनसोडे, युवा भीमसेनेचे संस्थापक महेश डोलारे यांच्या हस्ते करण्यात आले. चित्तथरारक डॉल्बीच्या निनादात, आकर्षक विद्युत रोषणाईत तरुण तरुणींसह आबालवृद्ध आणि महिलांनी मिरवणुकीत सहभाग घेतला. याप्रसंगी प्रशिक सामाजिक संस्थेचे संस्थापक सुशील सरवदे, अध्यक्ष शिवम सोनकांबळे, विनोद बनसोडे आदींची उपस्थिती होती. ही मिरवणूक यशस्वी करण्यासाठी आबा बनसोडे, चंद्रकांत बनसोडे, संपत बनसोडे, दादाराव बनसोडे, सुजित जाधव, उत्सव अध्यक्ष विकास बनसोडे, गणेश बनसोडे, अजय भोवळ, बाळू शिंदे, प्रमोद बनसोडे, विनायक बनसोडे, नितेश बनसोडे, अविनाश बनसोडे, मुकेश बनसोडे आदींनी परिश्रम घेतले.